Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यावेतनाच्या संस्था आहेत T R T I, BARTI, Mahajyoti, Sarathi या माध्यमातून पोलीस भरती आणि M P S C यावरती जास्त विद्यार्थ्यांचा रोष आपल्याला दिसत आहे आणि जास्तीत जास्त अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. मग अर्ज किती आलेले आहेत? पंचावन्न हजार पेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी पोलीस भरतीचे आलेले आहे बार्टीच्या माध्यमातून. काही आरटी जे आहे नऊ हजार नऊशे नव्वदच्या वर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. अशा विविध ज्या आपल्या संस्था आहेत या बार्टी, टार्टी आणि आरटी आणि महाज्योती सारथीच्या माध्यमातून त्यात एमपीएससीचे सुद्धा वीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वीस हजार पेक्षा. जे टीआरटीआय आहे त्या टीआरटीआय चे अर्ज सुद्धा एकवीस हजार पेक्षा जास्त आहे. मग त्यात विद्यार्थ्यांना वाटायला लागलं की माझा रिझल्ट येईल का नाही. कितीतरी विद्यार्थी comment बॉक्समध्ये सर मला चौसष्ट मार्क आहे, सर मला सत्तर मार्क्स आहे, सर मला छत्तीस मार्क्स आहेत, माझं होईल का, पर्सनल मेसेज करतात. त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आपण बघत असाल किंवा युट्यूबला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं अपडेट हे अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत जाईल. फक्त हे टीआरटीआय किंवा या संस्थांच्या माध्यमातूनच आपल्याला माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत नाही, तर शैक्षणिक कोणत्याही घडामोडी जे असतील, तुमच्या पर्सनल घडामोडी असतील शैक्षणिक, त्याबद्दल पैसे कॉलेज लुटमारी करत असेल, वसतिगृहाची व्यवस्था, सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपण या चॅनलला सांगत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या रिझल्टच्या बाबतीत आपण हे करू की घाबरून जाऊ नका, असा मी त्या थंबनेलमध्ये दिलेला आहे की घाबरून जाऊ नका. पंचावन्न हजार किंवा वीस हजार पेक्षा जास्त अर्ज आले असेल तर घाबरून जाऊ नका. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे अर्ज कोणी भरले, कशासाठी भरले, का भरले, याचा पहिला मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. हे अर्ज कशासाठी भरले म्हणजे गेल्या वर्षी पहिली वेळ होती तर अर्ज एवढी होती का? नाही. गेल्या वर्षी सीईटी होती का पोलीस भरतीला? नाही. यावर्षी सीईटी आहे तर पोलीस भरतीच्या बाबतीत पंचावन्न हजार कशाचे गेलेले आहे, बार्टीचे हे गेलेले आहेत. लक्षात घ्या. आपल्याला माहिती आहे जेव्हा पोलीस भरती सतरा हजाराची पोलीस भरती होती तेव्हा सतरा लाख फॉर्म गेलेले होते. लक्षात घ्या, भरले किती? सतरा हजार. कट ऑफ किती लागला हे आपल्याला माहिती आहे, पंच्याऐंशी ऐंशी कट ऑफ लागलेला आहे. आणि त्यात फिजिकलचा आणि बाकी सर्व गोष्टी करून आपण आपल्या विद्यार्थ्यांनी निवड झाली. म्हणजे फॉर्म जेवढे आले त्याला घाबरून जाऊ नका. काय मग फॉर्म कोणी भरले लक्षात घ्यायचा. हे फॉर्म जास्तीत जास्त कशासाठी आले? माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीने माझ्या मित्राला सांगितलं, कारण गेल्या वर्षी त्याला त्याचे बहात्तर हजार रुपये मिळाले म्हणून. मग बारावी पास आहे, व्हॅलिडिटी आहे, सायन्सचा विद्यार्थी आहे, फॉर्म भरून घे, कॅटेगरीत आहेस, ह्या सर्व गोष्टी त्याला प्रामाणिकपणे सांगितलेल्या आहेत आणि त्याने अर्ज भरून घेतलेला आहे एखाद्या कॅफेमधून किंवा एखाद्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून. याला पैसे लागलेले नाही.
याला पैसे लागलेले नाही. मग फीज कमी असल्यामुळे त्या ठिकाणी अर्ज जास्त आले. दुसरी गोष्ट, अवेअरनेस गेल्या वर्षीपेक्षा जास्त आला. कशामुळे? पैशामुळे अवेअरनेस त्या विद्यार्थ्यांमध्ये आलेला आहे. काही असे अकॅडमी आहेत जे विद्यार्थी त्यात नसतात, परंतु त्यांना पैशासाठी विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केलेली आहेत. मग ही जी बाब आहेत यात पंच्याहत्तर टक्के ते सत्तर टक्के विद्यार्थी कट होतात. लक्षात घ्या, सत्तर टक्के विद्यार्थी कट होतात विद्यार्थी मित्रांनो, राहतात फक्त तीस ते पस्तीस विद्यार्थी, म्हणजे तीस ते पस्तीस हजार विद्यार्थी, म्हणजे याच्या म्हणजे पस्तीस टक्के विद्यार्थी आपण पकडू ज्यात आपलं कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणून घाबरून जाऊ नका. आता राहिला मुद्दा एमपीएससीचा. एमपीएससी सुद्धा विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे, एमपीएससी सुद्धा विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट, कोणाला ऐंशी, पंच्याऐंशी. आणि मागच्या वेळेला मी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे की गेल्या वर्षीचा कट ऑफ एवढा एवढा होता. मग त्यावेळचे कट ऑफ किती लागणार हे मी सांगू शकत नाही, पण तुमच्या मार्क्सनुसार तुम्ही सेफ आहात यावर तुम्हाला स्वतः ठाम राहावं लागणार आहे. कारण तुम्हाला सिक्स्टी फोर मार्क्स मिळालेले आहे, तुमचा अभ्यास तुम्हाला माहिती आहे की माझ्या अभ्यासानुसार मी एवढे मार्क्स घेतलेले आहे, तर माझ्यानुसार माझी ॲव्हरेज. आणि एखादा जर ऐंशी नव्वद जर त्यांचा एका विद्यार्थ्याचा असेल, मग ऐंशी नव्वद असणारे हजारो विद्यार्थी नाहीत, ऐंशी नव्वद असणारे विद्यार्थी दहा पाच असू शकतात, परंतु जे रेंज असते, कोणती रेंज, मग साठ ते पासष्टच्या दरम्यान सर्वात जास्त विद्यार्थी आहेत, पंचावन्न ते पंचावन्न ते पन्नासच्या दरम्यान जास्त विद्यार्थी आहेत. यामध्ये आपण बसलो पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, तर आपण येतो आहे. हा विचार तुम्हाला करायचा आहे. अर्जांच्या संख्येचा विचार करू नका, घाबरून जाऊ नका. जे मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत त्या मार्क्सवरती समाधानी राहा आणि त्यानुसारच जे रिझल्ट आहे त्या रिझल्टची आपल्याला वाट बघायची आहे. रिझल्ट मुश्किल आहे आपल्याला डेट सांगणे, कारण अजूनपर्यंत त्याच्याबद्दलचं काहीच आपल्याला आलेलं नाही. ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण व्हिडिओ बनवू. महत्वाचा विषय एक असा की ज्या ज्या युट्यूबच्या चॅनलवरती रिझल्ट बद्दल डेट सांगितली जात आहे ते ऑथेंटिक नाही, ते त्यांच्या पद्धतीने सर्वजण अंदाज सांगून अंदाज बघून ते सांगत आहेत आणि कट ऑफचं सुद्धा तसंच आहे. त्यामुळे आपण स्वतः त्यात खुद्द वास्तव परीक्षेमध्ये आपण पेपर सोडवलेला आहे. पेपर कसा होता, शिफ्ट कोणती होती यानुसार आपल्या सर्वांना माहिती आहे. गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता, गेल्या वर्षीचा पेपर कसा होता, या सर्व बाबींचा आपल्या सर्वांना विचार करायचा आहे आणि त्यानुसारच स्वतः सेफ झोन मध्ये आहोत का याचा सुद्धा आपल्याला सर्वांना विचार करूनच आपण त्या ठिकाणी रिझल्टची वाट आपल्याला बघायची आहे. रिझल्टची वाट बघण्यासाठी कारण सांगतोय की सतरा तारखेला कालच युपीएससीचा पेपर झालेला आहे, टीआरटीचे अजून पोलीस भरतीचे आत्ता काय चालू आहे, अर्ज चालू आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा वेळ लागेल. जर ही संस्था जर पुन्हा रिझल्ट एकाच वेळी देतो असं जर म्हटलं असेल तर मात्र वेळ लागेल, दिवाळी नंतरच या सर्व गोष्टीचा रिझल्ट लागेल, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हे आपण अंदाज सांगतोय, अंदाज सांगतोय, नाही तर तुम्ही म्हणाल की सर वारंवार तुम्ही तेच सांगताय, काही मी विद्यार्थी मेसेज करतायत की आपण तेच तेच सांगताय. अरे बाबा, तेच तेच सांगत नाही, ज्या गोष्टी विद्यार्थी विचारतायत तेच आपण सांगतो आहे.
बाकी सर्व आपण सुजाण आहात, सुज्ञिक आहात, सुशिक्षित आहात, कारण आपण अर्ज केला आहे तर आपण चांगले आहात. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला उत्कंठा लागलेली आहे की रिझल्ट कधी लागेल. त्यामुळे प्रत्येक जण तो व्हिडिओ व्ह्यूज वाढवण्याच्या गोष्टी नाही, तर तुम्हाला ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच मी या ठिकाणी सांगतोय आणि प्रामाणिकपणे या सर्व गोष्ट सांगतो आहे. त्यामुळे आपल्याला विश्वास ठेवायचा आपल्यावर डिपेंड आहे ते, त्यामुळे समजून घ्या घ्यावं लागेल. आणि हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की समजून घ्यायचं आहे आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, काही अडचणी असतील इन्स्टिट्यूट बद्दलच्या असतील किंवा इतर काही असेल त्यामुळे ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.